Hello my dear students.
Hello.
आज आपण एक Mind Game पाहणार आहोत. तर तुम्ही तयार आहेत आजच्या Mind Gameसाठी? रेडी आहेत? चला तर मग पाहूया आजचा Mind Game. इथे लक्ष द्या, इथे एक इक्वेशन तयार केलेली आहे. काय आहे ही इक्वेशन? कोण वाचतंय तुमच्यापैकी? पूनम वाच बाळा, काय आहे इक्वेशन?
9 + 3 6.
9 अधिक 3 बरोबर 6. तुम्हाला यातल्या दोन स्टिक हलवायच्या आहेत आणि हे इक्वेशन बरोबर करायचं आहे. रेडी आहे? पहिल्यांदा ट्राय करणार आहे महेश. महेश रेडी आहे? दोन स्टिक हलवायच्या आहेत बाळा आणि हे इक्वेशन बरोबर करायचं आहे. एक स्टिक हलवलेली आहे महेशनी. आता एक स्टिक हलवायची आहे ज्यामुळे हे इक्वेशन बरोबर होणार आहे. कुठली स्टिक हलवणार महेश आता? दोन स्टिक हलवलेले आहेत महेश, पण इक्वेशनमध्ये बरोबरचं चिन्ह आलं नाही ना बाळा. 8 अधिक 3 वजा 6 बरोबर काय होणार? बरोबरचं चिन्ह आलं पाहिजे ना त्याच्यामध्ये इक्वेशन बरोबर होण्यासाठी. ठीक आहे, काही हरकत नाही. आता ट्राय करणार आहे अनुराधा. अनुराधा रेडी आहे? अनुराधाने एक स्टिक हलवलेली आहे. ओके, छान प्रयत्न करती अनुराधा, व्हेरी नाईस बाळा. एक स्टिक हलवली अनुराधा, तू ती स्टिक परत हलवणार आहे का बाळा? अनुराधाने एक स्टिक हलवलेली आहे, दुसरी स्टिक हलवलेली आहे. आता कुठे ठेवणार बाळा ती स्टिक?
ओके अनुराधा, बरोबर झालंय का बाळा हे? हां, छान प्रयत्न केलेले आहेस, पण इक्वेशन बरोबर होत नाहीये. ठीक आहे, चला आता ट्राय करणार आहे सूरज. सूरज रेडी आहे? विचारपूर्वक सोडवायचा आहे बाळा. सूरजने एक स्टिक हलवलेली आहे आणि दुसरी स्टिक हलवलेली आहे. सूरज, इक्वेशन बरोबर झालंय का बाळा? दोनच स्टिक हलवायचे आहेत, दोनच हलवायचे आहेत स्टिक, <laughs> जास्त नाही हलवायचे आहेत, दोनच स्टिक हलवायचे आहेत आपल्याला. आणि इक्वेशन बरोबर होतीये का सूरज? नाही होते. आता ट्राय करणार आहे जिगर. जिगर रेडी आहे? एक स्टिक हलवलेली आहे जिगरने आणि दुसरी स्टिक हलवलेली आहे जिगरने. इक्वेशन बरोबर झालंय का जिगर? नाही झालंय ना बाळा? हा, बघ बरं इक्वेशन बरोबर झालंय का? ठीक आहे. आता ट्राय करणार आहे रुची. रुची रेडी आहे? दोनच स्टिक हलवायचे आहेत हा बाळा आपल्याला. एक स्टिक हलवलेली आहे रुचीने आणि दुसरी स्टिक हलवलेली आहे. 8 अधिक 3 किती होतात रुची? 11. 8 अधिक 3 बरोबर 11 होतात, पण इथे किती तयार झालेले आहेत? 5 तयार झालेले आहेत. त्यामुळे हे इक्वेशन बरोबर होतंय का बाळा? नाही होते. चला आता ट्राय करणार आहे आदिती. आदिती रेडी आहे? ओके आदिती. आदितीने एक स्टिक हलवलेली आहे आणि आदितीने दुसरी स्टिक हलवलेली आहे. Very nice. बघा आदितीने 2 स्टिक हलवलेल्या आहेत आणि 9 वजा 9 बरोबर 0. व्हेरी नाईस. आदितीसाठी जोरात टाळ्या. आजच्या माइंड गेमची विजेती कोण आहे? आदिती. यापेक्षा वेगळ्या पद्धतीने आदित्य करणार आहे. ओके ठीक आहे, चला आदित्य यापेक्षा वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करणार आहे. ओके आदित्य रेडी. आदितीने छानच सोडवलेलं आहे, पण अजून एक वेगळी पद्धत आहे ज्या पद्धतीने आदित्य सोडवणार आहे. आदित्य, Very nice. बघा, आदित्यने वेगळ्या पद्धतीने सोडवलेलं आहे. 6 अधिक 3 बरोबर 9. व्हेरी नाईस. आदित्यसाठी सुद्धा जोरात टाळ्या. लक्ष द्या इथे, आजच्या माइंड गेमचे विजेते आहेत आदित्य आणि आदिती. तर दोघांसाठीही जोरात टाळ्या. दोघांनीही दोन वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला हे समीकरण सोडवून दाखवलेलं आहे. व्हेरी नाईस, दोघांनाही छान, व्हेरी गुड.